लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
बांगलादेशातील हिंदू आणि मंदिरे यांच्या रक्षणासाठी भारत सरकारने तातडीने पावले उचलावीत, यासाठी आज सकल हिंदू समाज नाशिक जिल्ह्यातर्फे नाशिक जिल्हा बंदची हाक देण्यात आली आहे. बांगलादेशात गेल्या काही दिवसांपासून आरक्षणाच्या विरोधात सुरू असलेल्या आंदोलनाने हिंसक वळण घेतले आहे. सरकारविरोधी असणारे हे आंदोलन आता हिंदूंच्या विरोधात सुरू झाले असून बांगलादेशात अनेक ठिकाणी हिंदूंना लक्ष्य करण्यात आले आहे. याच गोष्टीमुळे तेथील अल्पसंख्याक हिंदूंमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण पसरले आहे. या संदर्भात नाशिक जिल्ह्यातील सर्व हिंदू संघटना, राजकीय पक्ष आणि हिंदू नागरिक यांनी एकजुटीने सकल हिंदू समाज नाशिक जिल्ह्याच्या वतीने आज संपूर्ण नाशिक बंदची हाक दिली आहे. या बंदला नाशिकमधून भरभरून प्रतिसाद मिळाल्याचं देखील दिसून येत आहे. नाशिक शहरातील मुख्य बाजारपेठ, main road, Shalimar, M G road, Sarada circle, Dwarka परिसर, सातपूर, panchvati, नवीन नाशिक, शालिमार आदी परिसरात कडकडीत बंद दिसून आला आहे. यावेळी नाशिक शहरात पोलिसांचा चोख बंदोबस्त देखील बघायला मिळाला आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.